लक्ष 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 लक्ष.
रोहित शिंदे यांची संविधान आर्मी संघटनेच्या युवा उपाध्यक्षपदी निवड. नाशिकमधील सातपूर परिसरातील संविधान आर्मी संघटना युवा उत्तर महाराष्ट्र महामंत्री व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे शहर कमिटी सदस्य तसेच दोस्ती साम्राज्य ग्रुप नाशिक जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य रोहित शिंदे यांची उत्तर महाराष्ट्र युवा उपाध्यक्ष संविधान आर्मीच्या उपाध्यक्ष यापदी निवड करण्यात आली. गाव शहर पातळीवरती संविधान आर्मीच्या जास्तीत जास्त शाखा निर्माण करून संविधानवादी 135 कोटी जनतेला न्याय आणि सेवा देण्याचं, संवैधानिक नागरिकांचा हक्क अधिकार, जनतेच्या ज्वलंत प्रश्नावर लोकचळवळ निर्माण करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य रोहित हिरामन शिंदे यांच्या माध्यमातून होणार आहे. दरम्यान, रोहित हिरामन शिंदे यांची संविधान आर्मी संघटनेच्या युवा उपाध्यक्षपदी निवड झाल्याने त्यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. तसेच संविधान आर्मी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय लोकनेते जगनभाई सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली या पुरस्काराने रोहित शिंदे यांना सन्मानित करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, Laksh News, नाशिक.